हाय, मी रिंकू. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्हाला जायचं होतं थोडं बाहेर, कारण की दिवसभर पाऊस वगैरे चालू होता आणि दिवसभर घरात बसून पण बोर वगैरे झालेलं होतं. आणि हे म्हणे चल की बाहेर जाऊन येऊ, आणि मी म्हटलं चला मग. रिमोट वगैरे पण आणायचं होतं आणि थोडं काही पण खायला वगैरे घ्यायचं होतं. आणि आम्ही चाललो गजानन मार्केट वगैरे फिरायला. म्हणजे गणपतीचं डेकोरेशन असंच बघायचं होतं मला, म्हणजे घ्यायचं काही नव्हतं ना, असंच बघायचं होतं मला. म्हणजे असं बघायला खूप आवडतं म्हणून चाललो होतो 2 नंबर मार्केटला. उल्हासनगरमध्ये 2 नंबर मार्केट एकदम फेमस आहे आणि तिथं काही पण म्हणजे काही पण घ्यायचं मार्केटमध्ये खूपच स्वस्त वगैरे भेटतं आणि फर्निचर मार्केट वगैरे सगळं आहे तिथं. काही तुम्हाला लागलं तर म्हणजे काही पण घेऊ शकतो आपण. आणि आमचं चाललं होते बघा डेकोरेशन किती सुंदर वगैरे, म्हणजे मस्त दुकान वगैरे लागलेले होते. आणि थोडं पुढं जात नाही तर असा जोरात पाऊस आला की बस. आणि आम्ही मग साईडला गाडी वगैरे लावली आणि तिथं म्हणजे असं थांबलो. पाणी म्हणजे 20 मिनटं तरी पाऊस थांबलेला नव्हता. आणि याचं बघा गाडीवर मस्ती चालू होती आणि मी तर ओढणी घेऊन उभा राहिले होते, कारण की खूप भिजलो होतो. रिमोट काही भेटलं नाही, रिमोटचं दुकान होतं बंद. आणि त्याच्यानंतर घेतला आम्ही चॉकलेट वगैरे आणि एक गोड काय असतं ते खायचं पण घेतलेलं होतं, ड्रायफ्रूट्स वगैरे. आणि घरी आल्यावर बघा याने असे चॉकलेट आहे ना, हे असे बॉल्सवाले, हे मी कधी खाल्लेले नाही आणि असे लाईनीनं लावलेले होते. आणि आता वाजलेले होते 11:45. आणि घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि मग इथंच एंड करते. बाय.